विलासराव जगताप साहेबांनी काल जी पत्रकार परिषद घेतली, या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे संजय काका पाटलांना, त्या उमेदवारीला त्यांनी एक प्रकारे या ठिकाणी विरोध काल आपल्या प्रेसमध्ये केला आणि काही विरोध करण्याची त्यांनी कारणं या ठिकाणी आपल्याला सांगितली. निश्चितपणानं ती कारणं आम्ही त्यांनी जी दिली त्याचं निराकरण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष अरविंद तांबवेकर आणि आमचे सहकारी प्रमोद आप्पा शेंडगे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष यांनी या जे काय आरोप केलेत या आरोपाचं निराकरण करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बोलवलंय. वास्तविक जगताप साहेबांनी काही मंडळींनी खोडा घालण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर रेल्वेच्या कामाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर जवळजवळ चोवीस कोटी रुपयाचा परवा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या ठिकाणी त्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे. तेव्हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये कामं चालू असताना उगाचच काय तर सांगून जाणून बुजून या उमेदवारीला खोडा घालण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं दिसून येतंय. तेव्हा आम्ही त्यांची भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष या नात्यानं आमच्या लेटर पॅडवर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष यांच्याकडे पक्षातून हकलपट्टी त्यांची करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी आपल्या समाज सर्वांसमोर करत आहोत.
सगळ्या ह्याच्यामध्ये असा विचार केला तर आम्हाला असं सर्वांना वाटतं आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या नात्यानं आम्ही दोघंही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की असं काम करणाऱ्या माणसाला की जो पक्षाच्या उमेदवार, पक्षामध्ये उमेदवारी मागणं, उमेदवारासाठी प्रयत्न करणं हे कुणाचं गैर नाही, पण एक वेळ उमेदवारी फायनल झाल्यानंतर आपल्या पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आपण उठावं आणि नको ते नाही तसले कारण नसतानाचे आरोप करावेत की ज्याला कसलाही आधार नाही अशा पद्धतीचे आरोप करावेत, ही गोष्ट मला वाटतं जगताप साहेबांना शोभनीय नाही. त्यांनी ही गोष्ट इथून पुढच्या काळामध्ये बंद करावी, नसेल तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जशास तसं उत्तर देऊच. पण आज आम्ही तुमच्या साक्षीनं सांगतोय की मी आणि अरविंद भाऊ आम्ही आमच्या लेटर पॅडवर आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा आणि राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना आम्ही यांची पक्षातून हकालपट्टी करावी. सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं चारशे पारचं धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ ओकतो, अशा माणसाची हकालपट्टी.